आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात ख्रिश्चन समाजाचा मोर्चा. ख्रिश्चन धर्मगुरू विषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात सकल ख्रिश्चन समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरू विषयी केलेला वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद उमटत असून सकल ख्रिश्चन समाजाच्या वतीने जालन्यात पडळकर यांच्या विरोधात आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. मोठ्या संख्येने ख्रिश्चन बांधव रस्त्यावर उतरले असून गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी मोर्चातील आंदोलकांनी केली आहे. जालना शहरातील गांधी चौकातून जिल्हाधिकाऱ्याला मोर्चा धडकला असून या मोर्चाला दलित व मुस्लिम संघटनांच्या वतीने पाठिंबा देण्यात आलाय.
मागील काही दिवसामध्ये सांगली या ठिकाणी ऋतुजाताई राजगे यांच्या आत्महत्येशी ख्रिश्चन धर्मीयांचा किंवा धर्मगुरूंचा कुठलाही संबंध नसताना सांगलीचे स्वीकृत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना मारण्याची आणि बक्षिसाची जी भाषा केली त्याच्या निषेधार्थ संपूर्ण जालन्यातील सकल ख्रिस्ती समाज आज या शांततेच्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. गांधी चमन या ठिकाणावरून या मोर्चास प्रारंभ होईल. माननीय आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या मोर्चाची सुरुवात होईल. कारण ज्या बाबासाहेबांनी या देशाला आणि प्रत्येक जाती धर्माला जे संविधान दिलं त्या संविधानाच्या अधीन राहून ख्रिश्चन समाज आपले सेवा कार्य किंवा आपलं कर्तव्य करत आहे. परंतु संविधानाचं उल्लंघन करून गोपीचंद पडळकर त्यांनी केलेलं जे वक्तव्य आहे त्यामुळे ख्रिश्चन धर्मगुरूमध्ये एक प्रकारची दहशत निर्माण झालेली आहे आणि त्यांच्या वक्तव्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे. त्याच्या निषेधार्थ आज हा सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे. म्हणून आमची माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की तो आपला आमदार आहे, आपल्या पक्षाचा आपल्या पक्षाचा आमदार असल्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करण्याचा अधिकार आपल्यामध्ये आहे, म्हणून त्यांची आमदारकी आपण रद्द करावी आणि कायद्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी सकल ख्रिस्ती समाजाची मागणी आहे. माझं नाव रेव्हरंड दिलीप याकोब भालेराव, मी ख्रिश्चन धर्मगुरू आहे.